Old MacDonald had a farm, E-I-E-I-O.
नमस्कार सगळ्यांना. आता वाजलेला आहे 11:30. जस्ट आत्ताच स्कूल सुटलेली आहे, माझा क्लास सुटलेला आहे, 11:30 वाजता सुटतो. आणि थोडंसं वर्क होतं तर ते कंप्लीट करते. आणि समृद्धीची स्कूल म्हणजे समृद्धीचा क्लास सुटतो 12 वाजता, तर तिचीच वाट बघते, तोपर्यंत मी माझं वर्क कंप्लीट करून घेते.
तर ही आज मी घेतलेली माझ्या क्लासची ACTIVITY आहे, left and right brain activation activity. खूप छान केली मुलांनी.
There, here, a there, a everywhere. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O.
बटाट्याची भाजी बघू शकता आणि इथे चपात्या बनवून तयार आहेत. तर आज गेलते मी होम मिनिस्टर खेळण्यासाठी आणि आत्ताच आलेली आहे. तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 11:35 आणि स्कूलचं सुद्धा माझं काम थोडंसं पेंटिंग राहिलेलं आहे, तर ते सुद्धा मला आता पूर्ण करायचं आहे. आणि त्या कामात मदत करणार आहेत Mr barde. करणार ना?
हो, करणार.
<laughs> यांनी
लग्नात होता बँडवाला, विकीचं नाव घेते झुकेगा नाही साला.
अगं भया भया.
आणि तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना तेरी झलक शर्फी श्रीवल्ली बातें कर जो हरफी, ओ तेरी झलक शर्फी श्रीवल्ली बातें कर जो हरफी.
पुष्पा वहिनी.
सुनीता शैलेश गायकवाड. सुनीता शैलेश गायकवाड.
उखाणा.
काळी साडी काळा ब्लाऊज, मिऱ्या घेते ठसून, शैलेशरावांच्या मांडीवर पेढे खाते बसून.
अगं भया भया. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी.
ज्योती बर्डे.
यांचं?
सोन्याच्या ताटात चांदी.
अहो यांचं?
आनंद.
आणि सगळं मिळून?
ज्योती आनंद बर्डे.
ही कोण करवली का तुमची? कोण आहे मग? बिचारी बा किती करवली सारखी आली हो, धावून आली. सगळं नाव सांग, सगळं नाव सांग म्हणून. हा वहिनी.
सोन्याच्या ताटात चांदीची चैन, आनंदरावांचं नाव घेते विशालची बहीण.
क्या बात आहे. जोरदार टाळ्या बहिणींसाठी.
मेरी प्यारी बहनिया बनेगी दुल्हनिया, बन के आएंगे दूल्हे राजा, या राजा बजाएगा बाजा, भैया राजा बजाएगा बाजा.
हा वहिनी, तुमचं नाव?
सुरेखा संजय डफळ.
उखाणा वहिनी तुमचा. काय प्रॉब्लेम वहिनी? या इकडे, घाबरू नका तशा असा. हा का काय झालं? हो, कशाला त्याला ढकलताल तिकडे, फुटबॉल सारख्या उडून जाताल त्या. चला रेडी? हा वहिनी आरामाने उड्या मारा, टेन्शन नका घेऊ. चला तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अगं बया बया. वहिनी वहिनी तुम्ही आउट झाल्या.
हा.
थांबा भैया, तुम्ही थांबा, या इथे या या. नाही हो बिचारी, बघा त्यांच्याकडे बघा जरा, त्यांचं झालं तर झालं, तेवढं 2-4 किलो कमी हो द्या ना. ठीक आहे, गेम दररोज दररोज होणार आहे का? हा थांबा वहिनी, तुम्ही थांबा तिकडे कडेला जाऊन, पलीकडे दोघींना जागा आहे. चला लवकर पटकन. चला तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. 1 2 3 4 3. टाटा. चला बाय बाय. चला चला. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. या चार वहिनी पहिल्या गेम मधून जात आहेत सेमी फायनल राऊंड मध्ये येतात. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. यांना स्टॅम्प द्या, हात पुढे करा, स्टॅम्प घ्या. आता इकडच्या वहिनीनी खेळायला यायचं, ज्यांना खेळायचं त्या वहिनीनी पटकन स्टेजवरती यायचं. 40-50 जणी आल्या तर चालते, काही प्रॉब्लेम नाही.
हल या ठिकाणी एक सूचना आहे सर्वांना. आज जसा हा सुंदर असा सोहळा आपल्या सर्वांचे लाडके सन्माननीय देवेंद्र भाऊ देवकर, देवराम देवकर यांच्या वतीने.
सेमीफायनलपर्यंत गेली होती मी, पण शेवटच्या राऊंडमध्ये आऊट झाल्यामुळं मला परत यावं लागलं. आणि मग होम मिनिस्टरचा प्रोग्राम पूर्ण. आर्या माझी आत्तासुद्धा झोपलेली नाही, तिला फक्त काय करायची आहे, मस्ती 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 <laughs> मस्ती मस्ती मस्ती. <laughs> माझ्या आर्याचे दात बघा किती क्यूट आहेत. बरं नका बघू, नका बघू. तर चला आता उद्या आहे 14 नोव्हेंबर. 14 नोव्हेंबरची भरपूर तयारी ऑलमोस्ट झालेली आहे, पण थोडेसे मला ना मुलांना गिफ्ट द्यायचे होते काहीतरी चॉकलेट वगैरे, तर मी आता ते गिफ्ट रेडी करणार आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, मी आता जस्ट हे स्टुडंटसाठी छान छान असे गिफ्ट्स बनवलेले आहेत. हे उद्या मी त्यांना 14 नोव्हेंबर निमित्त बालक दिनानिमित्त हे देणार आहे त्यांना, तर खुश होतील ते. तर ठीक आहे, खूप उशीर झालेला आहे. व्हिडिओसुद्धा खूप लांब न होण्यासाठी आजच्यापुरतं एवढंच. तर भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.